नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी अगदी 10 मिनिटात तयार होणारी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे कोबी आणि चण्याची डाळ. तर यासाठी आपल्याला आदल्या दिवशी रात्री पूर्वतयारी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला कोबी चिरून घ्यायचा आहे आणि चण्याची डाळ भिजत घालून घ्यायची आहे आणि आलं लसणाची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर ह्या भाजीसाठी आपण किती प्रमाणात साहित्य घेतलेलं आहे ते बघून घेऊया. तर इथे मी पाव किलो कोबी असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. अर्धा कप इतकी चण्याची डाळ मी रात्रीच भिजत घातलेली होती, आता ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलंय, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, चिमूटभर साखर घेतली आहे, 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, 6 ते 7 हिरव्या मिरच्या अशा उभ्या लांब चिरून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपण कोबी धुवून घेणार आहोत. कोबीला एक प्रकारे वास असतो, तो जावा त्यासाठी आपण यामध्ये अर्धा टीस्पून इतकं मीठ काढून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित असं कोबीला आपण चोळून घेणार आहोत, जेणेकरून याचा वास कमी होतो. हे बघा, मीठ टाकल्यानंतर ही कोबी आपल्याला 5 मिनिटं अशीच पाण्यात ठेवून घ्यायची आहे, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. साधारणतः 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण कोबी स्वच्छ धुवून घेऊया. कोबी इथे आपला स्वच्छ धुवून झालेला आहे. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेऊया. भाजी लवकर शिजावी यासाठी इथे मी कुकरचा वापर केलेला आहे. कुकरच्या ऐवजी तुम्ही कढईमध्ये देखील ही भाजी तयार करून घेऊ शकता. तर कुकर मी गरम करून त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी काढून घेऊया. मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. मोहरी इथे तडतडलेली आहे. यामध्ये जिरं काढून घेऊया, हिरव्या मिरच्या, यामध्येच आपण कोबी काढून घेऊया. चण्याची डाळ, आलं लसणाची पेस्ट, साखर. सुरुवातीला हे सर्व जिन्नस आपण फुल गॅसवरती 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेणार आहोत. कोबी आपण छान परतून घेतलेला आहे. यामध्येच आता आपण हळद काढून घेऊया, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. पुन्हा हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत.
सर्व जिन्नस इथे व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. यामध्येच मी अर्धा कप इतकं गरम पाणी काढून घेते. आता आपण झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊया. 3 शिट्ट्यानंतर गॅस आपण बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, डाळ शिजली आहे की नाही ते आपण चेक करणार आहोत. हे बघा, इझिली तुटली जाते, म्हणजे इथे आपली चण्याची डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण याची पटापट प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली कोबी चणा डाळची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते, त्यामुळे सकाळच्या घाईच्या वेळी अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्ही ही भाजी बनवून तुमच्या लहान मुलांना किंवा मिस्टरांना टिफिनमध्ये देऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.